पहिली चढाई अक्षयच्या माध्यमातून पहिली चढाई दिली जाते. जी के या संघाकडून संरक्षण आहे. दोन एक दोन दोन असं पहिली चढाई दिली जाईल. आक्रमक चढाई पाहायला भेटेल मित्रांनो. आजच्या सत्रामध्ये पहिला संघ सेमीफायनल करता दाखल झालेला संघ असणार आहे भुवडवाडी हा संघ. या सामन्यामध्ये जो संघ विजय प्राप्त करेल तो देखील संघ एक पाऊल पुढे टाकला जाईल. ही देखील एमटी चढाई आहे, त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. पुन्हा एकदा जर्सी क्रमांक सात संस्कारच्या माध्यमातून चढाई असणार आहे. पहिली चढाई एक युवा टॅलेंट आहे ठीक आहे संघ. संस्कारला मात्र सुरेख टॅकल दिला जातो. टॅकलचा गुण नो डाऊट केदार वाघजाई कोळकेवाडी संघाच्या खात्यामध्ये, त्याला प्रत्युत्तर दिलं जाते. पुन्हा एकदा अभिच्या माध्यमातून चढाई असणार आहे. पहिली चढाई असणार आहे. क्षेत्ररक्षण दिलं जाईल दोन एक दोन दोन असं. वैयक्तिक पहिली चढाई आहे अभिच्या माध्यमातून दिली जाते. संघाकडून दुसरी चढाई क्षेत्ररक्षण दिलं जाते दोन एक दोन दोन असं. ही देखील पाहिली तर एमटी चढाई दिली जाईल. कारण गुणाचं पडतं पाहिलं तर एक झिरो चालू असलेला सामना. ही देखील एमटी चढाई, त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. पुन्हा एकदा सतीश अनिशच्या माध्यमातून चढाई आहे. जर्सी क्रमांक नऊ, जर्सी क्रमांक नऊ चढाई करता पाहतोय. आक्रमक चढाई खेळ करा पाहायला भेटेल. श्री गणेश करावा लागेल, कमबॅक करावं लागेल. ही देखील पाहिली तर एमटी चढाई असणार आहे. ही देखील एमटी चढाई पाहतोय, त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. पुन्हा एकदा थर्ड रेड, थर्ड रेड मध्ये चढाई पाहतोय. अक्षयच्या माध्यमातून चढाई असणार आहे. वैयक्तिक पहिली चढाई होती अक्षयची, एमटी चढाई होती. पुन्हा एकदा अक्षय चढाई करताय. दुसरी चढाई आहे, क्षेत्ररक्षण आहे दोन दोन एक असं. बोनस देखील ऑन असताना चढाई करताय. काय घडतंय, काय बिघडणार आहे? अक्षयला मात्र जकडलं जातं का पाहूया. रेडर आउट, महत्वाची चढाई रोखली जाते. इन आउट दोन्ही संघाच्या खात्यामध्ये, दोन्ही संघांच्या खात्यामध्ये एका एका गुणाची कमाई केली जाते. थंब दाखवला जातोय, अन्यथा एका गुणाची कमाई केली जाते. पुन्हा एकदा चढाई करता संस्कारच्या माध्यमातून, संस्कारच्या माध्यमातून चढाई असणार आहे. वैयक्तिक पहिली चढाई संस्कारला मात्र पहिली चढाईमध्ये रोखलं होतं. सुरेख चढाई आहे, सुरेख चढाई पाहतोय संस्कारच्या माध्यमातून. एक युवा टॅलेंटच्या माध्यमातून चढाई असणार आहे. ही देखील एमटी चढाई दिली जाते, त्याला प्रत्युत्तर दिलं जातं. अभिच्या माध्यमातून प्रत्युत्तर दिलं जाईल. वैयक्तिक दुसरी चढाई आहे, एक युवा टॅलेंट आहे. गुणसंख्या पाहिली तर दोन एक चालू असलेला सामना. एका गुणाची बढत असताना अभिच्या माध्यमातून सुरेख रनिंग आणि टचचा दावा करणार अभि चढाई करताय. लेफ्ट अँड राईट मध्ये खेळतोय. आक्रमक चढाई असणार आहे. काय घडणार आहे? अभिच्या माध्यमातून कम बॅक केलं जात आहे. एका गुणाची कमाई केली जाते. कम बॅक करावं लागेल.
थोडं आहे, थोडं आहे, थोडं आहे.
गलती से मिस्टेक, पुन्हा एकदा थर्ड रेड. थर्ड रेड असणार आहे. डूब पाटाची चढाई मित्रांनो, संकुलच्या माध्यमातून चढाई असणार आहे. संस्कारच्या माध्यमातून चढाई पाहतोय. जर्सी क्रमांक एक सात आक्रमक चढाई पाहायला भेटेल. लेफ्ट अँड राईट मध्ये करतोय. डूब आटाची चढाई करो या मरोची चढाई असणार आहे. काय घडणार आहे, काय बिघडणार आहे? जर्सी क्रमांक सात संकुलच्या माध्यमातून चढाई दिली जाते. एक जबरदस्त अँकल आउट अजयच्या माध्यमातून एक जबरदस्त अँकल आउट अँकलचा गुण केदार वाघजाई कोळकेवाडी संघाच्या खात्यामध्ये. पुन्हा एकदा चढाई करता पाहतोय जर्सी क्रमांक तीन अक्षयच्या माध्यमातून चढाई असणार आहे. वैयक्तिक पाहिली तर या सामन्यातील तिसरी चढाई आहे. क्षेत्ररक्षण आहे जी के या संघाकडून दोन एक दोन दोन असं बोनस देखील ऑफ असताना चढाई करताय. काय घडणार आहे आणि काय बिघडणार याची देखील नोंद घेतली जाईल. निश्चितच पाहिलं तर अक्षयची ही देखील एमटी चढाई असणार आहे. गुणाचं पडदं पाहिलं तर एक चार चालू असलेला सामना आहे. कम आणि बॅक करावं लागेल. नो डाऊट संघ असणार आहे. पुन्हा एकदा पाहिलं तर अनिशच्या माध्यमातून चढाई दिली जाईल. तंत्रेषाचं निमंत्रण दिलं जात आहे. डुब्बा डायचं निमंत्रण दिलं जाईल. अभिच्या माध्यमातून चढाई दिली जाते. एक चढाई आहे, एक युवा टॅलेंट आहे. केदार वाघजाई संघाकरता आपण खेळताना पाहतो. अभि क्षेत्ररक्षण आहे दोन एक दोन दोन असं बॅक किक मारली जाते. गुणाचं पडतं पाहिलं तर तीन गुणाची बढत असणार आहे. ही देखील एमटी चढाई दिली जाईल. थर्ड रेड डुब्बा स्पेशलिस्ट अक्षय. मित्रांनो थर्ड रेडचा बादशाह अक्षय केदार वाघजाई संघाकडून खेळताना पाहतोय. क्षेत्ररक्षण दिलं जातंय दोन एक दोन दोन असं बोनस देखील ऑफ असताना चढाई करताय. तो टच घ्यावं लागेल, कम बॅक करावं लागेल, कम आणि बॅक टॅकल जकडावं लागेल. ते मात्र जी के या संघाकरता क्षेत्ररक्षण आहे. पुन्हा एकदा चूक केली जाते का पाहूया. एक सांघिक टॅकल, टॅकलचा गुण नो डाऊट. केदार वाघजाई संघ अक्षयला टॅकल दिला जातोय. पाहिलं तर अनिशच्या माध्यमातून चढाई असणार आहे. जी के या संघाकरता डूब पाटाची चढाई करू या मरूची चढाई असणार आहे. आक्रमक खेळ करत पलटवार द्यावा लागेल, कम बॅक करावं लागेल. रंपापा बुलेट ट्रेन अप्रतिम टॅकल. पुन्हा एकदा चांगले सांघिक टॅकल केदार वाघजाई कोळकेवाडी संघाकडून अप्रतिम टॅकल पाहायला भेटले मित्रांनो. पुन्हा एकदा अभिच्या माध्यमातून चढाई दिली जाते. गुणाचं पडदं पाहिलं तर पाच दोन चकडावं लागेल अँड ब्रेक टाकावं लागेल, कमबॅक करावं लागेल. तो मात्र जी के या संघाकरता क्षेत्ररक्षण आहे दोन एक दोन दोन असं बोनस देखील ऑफ असताना चढाई करताय अभि. अभिच्या माध्यमातून बॅक किक मारली जाते. सुरेख प्रयत्न असणार आहे, परंतु ही देखील एमटी चढाई दिली जाते, त्याला प्रत्युत्तर दिलं जातं अभि फुटकच्या माध्यमातून. पहिली चढाई असणार आहे, वैयक्तिक पहिली चढाई दिली जाते. काय घडणार आहे? गुणाचं पडदा पाहिलं तर अजून तीन गुणाची बढत असणार आहे. नो डाऊट संघ असणार आहे केदार वाघजाई कोळकेवाडी या संघाकडे. सुरेख चढाई आहे, क्षेत्ररक्षण आहे दोन एक दोन दोन असं लेफ्ट अँड राईट मध्ये खेळतो. आक्रमक खेळ देखील पाहायला भेटेल. ही देखील एमटी चढाई, ही देखील एमटी चढाई संपन्न पुन्हा एकदा अक्षयच्या माध्यमातून चढाई दिली जाते, ज्याने फर्स्ट हाफ मध्ये चांगला खेळ पाहायला भेटत. त्याची ती चौथी चढाई असणार आहे, ज्याच्या खात्यामध्ये एका गुणाची कमाई असलेला तो अक्षय केदार वाघजाई संघाचा थर्ड रेडचा बादशाह चढाई करताय. चांगला खेळ केला पाहायला भेटेल अक्षयच्या माध्यमातून. क्षेत्ररक्षण आहे दोन एक दोन दोन असं. ही देखील एमटी चढाई, ही देखील एमटी चढाई दिली जाते, त्याला प्रत्युत्तर दिलं जाते. पुन्हा एकदा पाहिले तर थर्ड रेड अभिच्या माध्यमातून थर्ड रेड असणार आहे. डूब बटायचं निमंत्रण आहे मित्रांनो. काय घडणार आहे, काय बिघडणार आहे, कमबॅक करावं लागेल. पाच दोन तीन गुणाची बढत असताना चढाई करताय. लेफ्ट अँड राईट मध्ये चढाई आहे, सुरेख चढाई आहे. एक युवा टॅलेंटच्या माध्यमातून चढाई असणार आहे. एका गुणाची कमाई, एका गुणाची कमाई केली जाते. खरोखर चांगला कमबॅक आहे. थर्ड रेड गुणफलक सिद्धेश, सिद्धेशच्या माध्यमातून डूब करण्याची चढाई, चांगला कमबॅक पाहायला भेटला. तीन सहा गुणफलक तीन सहा, चांगला कमबॅक. टाइम अप घेतला जातो. यस कॅरी ऑन डीजे. नऊ तीन, अजूनही पाहिलं तर सहा गुणाची बढत असताना अभि फुटकच्या माध्यमातून कम अँड बॅक पलटवार द्यावं लागेल. पुन्हा एकदा पाहिलं तर एक अनुभवी डिफेंडर चढाई करताय. क्षेत्ररक्षण आहे दोन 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 असा बोनस देखील ऑन असताना चढाई करताय. अतिशय सुरेख सांघिक टॅकल, टॅकलचा गुण नो डाऊट केदार वाघजाई कोळकेवाडी संघाच्या खात्यामध्ये. ऑलआउट दिला जाईल. वन प्लस टू तीन गुणाची कमाई केली जाईल. नो डाऊट केदार वाघजाई कोळकेवाडी संघाकडे कम आणि बॅक केलं जाईल. पुन्हा एकदा पाहिले तर जर्सी क्रमांक नऊ अनिश, अनिशच्या माध्यमातून चढाई असणार आहे. तीन तेरा गुणफलक पाहिले तर तेरा, अजूनही पाहिले तर दहा गुणाची बढत असताना चढाई करताय. कमबॅक केलं जाईल. सेकंड मध्ये काय घडणार आहे, काय बिघडेल याची देखील नोंद घेतली जाईल. ही देखील पाहिली तर एमटी चढाई असणार आहे.
हे देखील एमटी चढाई पुन्हा एकदा चढाई करता पाहतोय. अभिच्या माध्यमातून चढाई दिली जाते. गुणाचं पडदा पाहिलं ना तर तीन तेरा सेकंड मध्ये कमबॅक केलं जाईल. सेकंडमध्ये कम आणि बॅक. मित्रांनो, कबड्डीच्या पटलावरती दोन शब्दाला महत्व असतं, कम आणि बॅक. बॅक केलं जातं का पाहूया. ते मात्र जी के या संघाकडून संकुल सिद्धेशच्या माध्यमातून कमबॅक केलं जाईल, याच्यामध्ये कुठली शंका नसणार आहे. त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. सिद्धेशच्या माध्यमातून चढाई करताय, ज्याने सुरेख एका गुणाची कमाई केली. पुन्हा एकदा या चढाईमध्ये काय करतोय आणि काय बिघडतंय? सुरेख कमबॅक आहे. वन प्लस वन, दोन गुणाची कमाई केली जाते. कम आणि बॅक केलं जाते. पाच तेरा, आता मात्र आठ गुणाची बढत असणार आहे. आठ निश्चितच वाट लावली जाते का पाहूया. स्लो कमबॅक आहे, परंतु चांगला कमबॅक आहे ग्रामस्थ कोंडबचनी संघाकरता. सुरेख कमबॅक पाहिला, पुन्हा एकदा चढाई करता पाहतोय. अक्षयच्या माध्यमातून चढाई असणार आहे. चांगला कमबॅक पाहिला सिद्धांतच्या माध्यमातून. पुन्हा एकदा वन प्लस वन, दोन गुणाची कमाई. प्रत्युत्तर दिलं जाते वन प्लस ला one plus one. Time up जातोय, मला सोडले जाते. जाऊया सिद्धेशच्या माध्यमातून चढाई येते, कमबॅक करावं लागेल. ज्याच्या खात्यामध्ये तीन गुणाची कमाई तोच सिद्धेश चढाई करतोय. गुणाची बरसात करावं लागेल, रंपाम बुलेट ट्रेन चालावं लागेल. कम आणि बॅक, बॅक केलं जातं का पाहूया. पंधरा पाच, दहा गुणाची बढत असताना चढाई दिली जाते. लेफ्ट अँड राईट मध्ये गोलवर चढाई असणार आहे. फर्स्ट हाफ मध्ये खेळ पाहतोय सिद्धेश मोकमी एक्का. हे देखील एमटी चढाई, हे देखील एमटी चढाई दिली जाईल. पुन्हा एकदा चढाई करता अभिच्या माध्यमातून चढाई असणार आहे. जकडावं लागेल आणि ब्रेक टाकावं लागेल ते मात्र ग्रामस्थ कोंडफणसवणे संघाकडून. सुरेख चढाई आहे, क्षेत्ररक्षण दोन एक दोन दोन असं लेफ्ट अँड राईट मध्ये खेळतोय. आक्रमक चढाई दिली जाते का पाहूया. ही देखील एमटी चढाई, ही देखील एमटी चढाई दिली जाते. त्याला प्रत्युत्तर दिलं जाते. पुन्हा एकदा पाहिलं तर संकुलच्या माध्यमातून चढाई करता असणारा एक युवा टॅलेंट, अतिशय सुरेख चढाई आहे. एक सांघिक टॅकल, अनुभवी डिफेंडर मेन अजय उर्फ डॅने. डॅनेच्या मधून सुलग तीन टॅकल दिले जात आहेत. सक्सेसफुल टॅकल असणार मित्रांनो केदार वाघजाई संघाकरता. पुन्हा एकदा अक्षय, गुणसंख्या सोळा पाच, अकरा गुणाची बढत. सेकंडमध्ये काय घडेल याची देखील नोंद घेतली जाईल. पुन्हा एकदा अक्षयच्या माध्यमातून चढाई असणार आहे, कमबॅक करावं लागेल. ही देखील एमटी चढाई असणार आहे. फर्स्ट हाफ मध्ये खेळ पाहतोय मित्रांनो.
पुन्हा एकदा अभि अभिच्या माध्यमातून चढाई आहे, निदान रेषा क्रॉस केली जाते. टाइम अप घेतला जातोय. First half, second time up, time up over. Yes, carry on तिथे.
क्रीडा रसिकांनी, प्रेक्षकांनी नोंद घ्यायची.
निश्चितच पुन्हा एकदा सामन्याच्या माध्यमातून सेकंड आपली पहिली चढाई अनिशच्या माध्यमातून थंब दाखवला जातो. दोन्ही संघांच्या खात्यामध्ये एका एका गुणाची कमाई केली जाते. गुणसंख्या सात ते वीस. पुन्हा एकदा अभिच्या
ही स्पर्धा पार पाडत असताना प्रत्येक मान्यवरांचं, देणगीदारांचं आम्हाला नेहमी सहकार्य लाभतं आणि सहकार्यातूनच अशा स्पर्धा पार पडत असतात. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाचं रोख रुपये पारितोषिक दिलंय आमचे मित्र सन्माननीय रुपेशजी लब्दे. रोख रुपये दहा हजाराचं पारितोषिक आहे रुपेशजी लब्दे यांनी या ठिकाणी दिलंय. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये सात हजार. माजी पंचायत समिती सदस्य आमचे सहकारी सन्माननीय बाबूशेठ साळवी. तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये चार हजार. भारतीय जनता पार्टी अध्यक्ष या कुंभार्लीचे सुपुत्र सन्माननीय वसंतजी ताम्हणकर. चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक आहे चार हजार रुपये. D K construction and suppliers Shirgaon ग्रामपंचायत माजी उपसरपंच सन्माननीय बाबाशेठ कोपरेकर यांच्याकडून आहे. तसेच या स्पर्धेसाठी जे आकर्षक चषक आहेत, प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, उत्कृष्ट चढाईपट्टू, पकडपट्टू आणि मालिकावीर होपळी गावचे सुपुत्र मुंबईतील उद्योजक वैशाली कंस्ट्रक्शन अँड ट्रान्सपोर्टचे चालक मालक सन्माननीय शशांकजी पवार यांच्या माध्यमातून आहेत. तसेच या स्पर्धेसाठी उत्कृष्ट चढाईपट्टू, पकडपट्टू आणि सामनावीर जय गणेश मित्रमंडळ मुंबई चाकरमानी यांच्याकडून गणेशाची मूर्ती या ठिकाणी आकर्षक म्हणून आहे. या स्पर्धेसाठी स्पर्धा आम्हाला ज्यांनी सहकार्य केले ते सन्माननीय भाऊ साळुंके दिवेआगार, कुंभार्ली सामाजिक कार्यकर्ते अप्पा गुरव, सन्माननीय संजयजी शेलार, सामाजिक कार्यकर्ते केशवजी लांबे, माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष सन्माननीय प्रसाद गोविंद कोलगे, शिवसेना विभाग प्रमुख सन्माननीय वैभवजी पवार, कुंभार्ली जिल्हा परिषद शाळा मुख्य आम्ही आभार मानतो.
पुन्हा एकदा सेकंड मध्ये कम बॅक करावं लागेल. सिद्धांतच्या माध्यमातून कम बॅक केलं जातं का पाहूया. सिद्धेश हुकमी एक काय गुणाची बरसात करणार चढाईपटू चढाई करताय. जी के एस संघाकडून चढाई दिली जाते. ही देखील पाहिली तर सुरेख टॅकल, टॅकलचा गुण अजय उर्फ डॅनीच्या खात्यामध्ये. मित्रांनो, डॅनीने सक्सेसफुल तीन टॅकल केले फर्स्ट हाफ मध्ये. सेकंड मध्ये देखील एका गुणाची कमाई केली जाते. सेकंड मध्ये देखील एक गुण टॅकल. पुन्हा एकदा चढाई करता पाहतो जर्सी क्रमांक सात. गुणसंख्या पाहिली तर पंचवीस नऊ. अजूनही पाहिले तर गुणाची पडत असणार आहे. कम बॅक करावं लागेल. सेकंड मध्ये सामना पाहतोय.